अ, बाबा, मैं आपको एक पूछना चाहता हूँ और एक क्वेश्चन है मेरा, क्या जो वो तीन नराधम है उनको फांसी होना चाहिए ना?
जी, फांसी।
शंभर टक्के होना चाहिए.
शंभर टक्के।
आप इसको सहमत है?
जी, जी।
क्योंकि जो मंदिर में हुआ है वो बहुत गलत हुआ है.
जी, जी, सहमत एकदम फांसी।
आप पूरे सहमत हो?
जी, जी, फांसी।
बघितलं, आता बाबांचं पण म्हणणं तेच आहे की त्या तीन नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
कभी
नमस्कार मित्रांनो, हा जो माझ्या पाठीमागे रस्ता दिसतोय तो शीलफाटा नवी मुंबईला जोडणारा बायपास रस्ता आहे आणि आपण आहेत आता शीलफाट्याचा अं, घोल गणपती मंदिर, जिथे अक्षताताईची तीन नराधमांनी निगरून हत्या केली तोच परिसर आहे आणि हाच ते मंदिराचा गेट आहे. बघा, आता मी गाडी पार्क करून वरती जातोय.
हे बघा, इथे काहीतरी लिहिलेलं आहे. काय लिहिलंय? आपण सीसीटीव्हीच्या निगराणाखाली आहात, इथे कोणतेही गैरवर्तन. तो तिथे कॅमेरा आहे, कॅमेरा दाखव.
टेबल पण दिलेले.
कॅमेरे बंद आहेत कारण त्यांच्या वायरी पूर्ण काढलेल्या आहेत. एकही कॅमेरा चालू नसेल अशी शक्यता आहे आणि जर असतील चालू तर पोलिसांनी त्याच्यातले फुटेज घेतलेच असतील शंभर टक्के. म्हणजे जो वरती आला येईन त्याचाही त्याच्यामध्ये शूट झाला असेल, जो वरती येतो त्याचा, पण ते एक्झॅक्टली माहिती नाही कॅमेरे चालू आहेत की बंद आहेत, पण कॅमेरे आहेत आणि प- कॅमेऱ्याच्या नो नोटीसही लावल्यात का तुम्ही कॅमेऱ्याच्या निगराणाखाली आहात, पण ते चालू आहेत की बंद आहेत ते कोणालाही माहिती नाही. चला, आणि मंदिर जवळच आहे, जास्त लांब नाही आहे इथून. ही मंदिर इथून बरंच वरती आहे, एक जास्त नाही पण पूर्ण खालपासून तर वरपर्यंत पंधरा ते वीस मिनिटाचा रस्ता आहे, जास्त नाही आहे. आणि अक्षताताई नेहमी इथे यायची तिचा स्ट्रेस कमी करण्यासाठी, कारण तिची जर घरी भांडणं झाली किंवा काही असो प्रॉब्लेम, ती इथे त्या बाबांना भेटायला यायची आणि त्या दिवशी ते बाबा तिथे हजर नव्हते, त्यामुळे त्या तीन नराधमांनी तिच्यावरती अत्याचार केला.
अत्याचार. हां, म्हणजे आता रुपेशने सांगितलं थोड्या वेळापूर्वी की अक्षताताईवरती जो अन्याय अत्याचार झाला, तर त्यानंतर जो अ, स्थानिक ग्रामस्थांनी म्हणा किंवा अ, आगरी कोळी आगरी कोळी समाजाने जाऊन जी एकता दाखवली आणि त्या एकतेमधनं काही लोकांनी इथं रोष काढला त्या गोष्टीचा, कारण की संतापच विष- विषयच एवढा क- गंभीर होता की लोकांना तो संताप अनावर झाला नाही आणि त्यातनं काही जनतेने अ, इथे अ, हे प्रकरण जे अतिक्रमण जे होतं ते शासनाने व आज जनतेने हे पूर्ण उद्ध्वस्त करून लावलेलं आहे की जेणेकरून पुन्हा अशी काही घटना घडू नये यासाठी आता प्रशासन सुद्धा काळजी घ्यायला सुरुवात करायला लागलं.
आमच्या गाववाल्यांनी. हे दाखव.
आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. बघा मंदिराची सुरुवात झाली आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये मंदिर आहे. बघूया पुढे काय कसं काय आहे ते, कारण एक्झॅक्टली आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय, आपण अंदाज नाही लावू शकत वरती किती रूम आहेत, काय आहे, कुठे अत्याचार झाला, कुठे काय केलं, त्या तीन नराधमानी ताईबरोबर कुठे ते नीच कृत्य केलं ते आपल्याला काही माहिती नाही. आपण जेव्हा वरती जाणार, थोडं बघणार, त्याच्यानंतर आपण अंदाज लावू शकतो. आणि ते शंभर टक्के शुअरिटी असेल असं नाही, कारण का तो कुठला रूम काय ते अजून गुपित आहे. कारण ते तिन्ही नराधम पोलिसांनी जेल बंद केलेले आहेत आणि ते जेलमध्ये आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला आपण काहीही बोलू शकत नाही. आपण फक्त एक अंदाज लावू शकतो की ह्या रूममध्ये असं झालं, त्या रूममध्ये असं झालं. आणि ते महाराज आहेत ते पण त्यानंतर आले, प्रकरण झाल्यानंतर. ते महाराजही काही सांगू शकत नाही. महाराज फक्त त्याबद्दल बोलू शकतात, पण शंभर टक्के शुअरिटी नाही देऊ शकत. आपण आता मंदिरात पोहोचलेलो आहे आणि हे बघा इथेच गणपती मंदिर आहे. गणपती बाप्पाला नमस्कार करतो. माझ्या ताईबरोबर जे तुम्ही केलंय त्याबद्दलच मी तुझ्याकडे विचारणा करायला आलेलो आहे आणि तू मला न्याय देशील आणि माझ्या बहिणीलाही न्याय देशील. आणि आपल्याला महाराज भेटलेले आहेत, आपण महाराजांशी दोन शब्द बोलणार आहेत. महाराज आपल्याला सांगणार आहेत म्हणजे ॲक्च्युली काय झालं, ते कुठे होते, कसे झालं, काय झालं, त्यावर ते ही मराठी नाही समजत त्यांना, मराठी समजत समजत.
अं, उत्तर मराठी हा, सर. अ, आपण नेमकं कुठं ना महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामधून आहात का उत्तर भारतीय आहात का दक्षिण भारतीय आहात, कुठं आहात?
अपने तो अयोध्या वासी हैं, बचपन से साधु बने हुए हैं, तीस साल से इधर ही रहते।
अयोध्यावासी आहे. हो. ओके. आणि अ, वास्तविक पाहता तुम्ही ह्या मठाची पूजा, हे तुमचं मठच आहे, जे अ, गणपती मंदिर हे तर आमच्या स्थानिक मठ आहे, पण तुमचं हे मठ आहे, तर ह्या तुम्ही ह्या मठामध्ये असं अ, म्हणतात ना की हा परिसर वगैरे किती वर्षापासून तुम्ही ह्या परिसरामध्ये आहात?
तीस साल हो गए हमको, पंद्रह साल इधर, पंद्रह साल उधर, हाँ हम क्षेत्र में रहे।
तीस वर्षापासून तुम्ही नक्की जाऊ परिसरात आहात आहात. आणि अ, ही अक्षता ताई जी आहे, आता अ, काही घटना घडली, गुपित घटना घडलेली, तर अ, माझं असं म्हणणं आहे की या अक्षता ताई नेहमी असं म्हणजे आता Viral होतं की नेहमी अक्षता इथं यायच्या, त्यांच्या परिवारातले काही लोक यायचे तिथं, तर असं काही आहे तर त्यासाठी मी म्हणतो प्रत्यक्ष काय म्हणजे कदाचित तुमची काही ओळख होती का महाराजामध्ये?
जी। ये हमको पता नहीं है, ये हमको जानकारी नहीं। आते होंगे यहाँ पे बहुत श्रद्धालु लोग आते, बहुत भगत जगत माता के।
एक मिनिट, आता मला असं पॉईंट मांडायचा आहे की बाबांचं म्हणणं आहे की मला एक्झॅक्टली माहिती नाही, बाबांनी कधी बघितलेलं नाही. अं, बाबा ये सच है कि आपने कभी उनको देखा ही नहीं, कभी नहीं देखा?
नहीं, कभी नहीं देखा नहीं कभी।
ओके, मतलब आ, नहीं नहीं, लोगों का कहने का मतलब ऐसा है कि वो हर बार यहाँ पर आती थी और बाबा से उनका मिलना जुलना होता था, बाबा का उनके साथ अच्छा रिलेशन था, मतलब अ,
अब रियल में आए हो तो मालूम। नहीं नहीं, कभी नहीं, नहीं हम पहचानते नहीं, कभी देखा ही नहीं हम।
कुछ भी कुछ भी मतलब कुछ भी ऐसा देखा जाए तो मतलब उनको कुछ दुख होता था तो आपके पास आके संस्था का निरसन करते थे.
नहीं नहीं, कभी नहीं, कभी हमारी भेंट नहीं हुआ उनसे, कभी हमने मिला
ओ.
नहीं आती रहेंगी लेकिन आपको पता नहीं है, ऐसे भी हो सकता है क्योंकि एग्जैक्टली आपको कुछ आइडिया ही नहीं है.
नहीं। जी जी जी।
बट जिस दिन हुआ उस दिन आप कहाँ थे एग्जैक्टली?
हम बाहर अयोध्या जा रहे थे,
बराबर.
उसी दिन गए थे आप क्या उसके पहले दिन?
हाँ, पहले ही पहले ही निकल गए हम पाँच तारीख को शाम को।
दूसरे पहले ही निकल गए थे, पांच तारीख को निकल गए थे. और जो मॅटर हुआ वो कितना तारीख था?
ओ सात सात तारखेला
अं, सात सात तारीख आहे ना?
हम्म, सात तारीख को।
हा, बाबांचं म्हणणं असं आहे की बाबा पाच तारखेला अयोध्येला गेले होते आणि पाच दोन दिवसानंतर हा प्रकरण झालेलं आहे सात तारखेला.
आणि त्याच्यानंतर हा
आणि बाबा, ते दोघे तिघे जण कोण होते ते नराधम?
हम पहचानते नहीं, हम तो ऐसे ही आए,
आपको पता ही नहीं? आपने कैसे फिर यहाँ पर कैसे आए, मतलब किस वजह से आए?
ऐसे ही आते रहते हैं साधु संत।
नहीं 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 बराबर है आपका, बट वो पुजारी नहीं थे क्या?
ना, वो घूमते फिरते ऐसे ही आ गए वो।
हा, म्हणजे
पण आता बाबा, याच्याने काय होणार आहे माहिती का? जे पण आपले हिंदू लोक आहेत, हिंदू लोक पूर्ण इंडियामध्ये आहेत, इंडियाच्या बाहेरही आहेत, समथिंग कुठे पण असू दे, पण आता ह्या लोकांचा सर्वांचा देवावर विश्वास राहील का की बाबा मला देव अं, पावेल किंवा मला काय करेल?
भगवान तो भगवान है, अब जो करेगा वो भरेगा।
क्योंकि अभी देखा जाए तो देखो, भगवान जहाँ पे होता है वहां पे आदमी सोचने की मतलब निगेटिविटी आती नहीं है। मतलब आदमी सोचता है कि भाई यहाँ पे पाप होता नहीं है, पर ये हिंदू समाज पे, अपने हिंदू हिंदुत्व के ऊपर अभी जो कलंक लगा हुआ है, ये कलंक आप भी मानते कि ये कलंक है या नहीं?
हाँ, कभी नहीं है भगवान कलंक है। हाँ, कलंक भगवान के ऊपर कलंक हो गया नहीं।
कलंक हो गया ना भगवान के ऊपर.
अभी अभी जब तक ये मठ रहेगा, मुझे मालूम नहीं इसकी, हम तो बोलते कि ये मठ आगे और सालों आ, आने आधा चलता रहे साल,
ये तो आदि अनादि मंदिर है, भगवान साक्षात है यहाँ, स्वयंभू सरकार है क्या, स्वयंभू बैठे भगवान स्वयं साक्षात हैं।
तो हम तो
एकदम कोई भी डगर को देखो सब में गणपति दिखते हैं।
हाँ, वही ना, सब जगह पे भगवान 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 भगवान.
हाँ हाँ
ये देखो, सब जगह पे ब- मतलब कलर लगा के रखा है अपना म, हिंदू का प्रतीक है वो कलर, सिंदूर है, स्वयंभू भगवान है.
अपने आप अपने आप ही नहीं, अपने आप ही भगवान स्वयंभू है, स्वयंभू अपने आप प्रकट है अपने आप, कहीं भी उनका
देखो, ये सब है तो भी यहाँ पर ऐसा कृत्य हो सकता है.
कभी सोचा नहीं था ऐसा जीवन में।
बाबा, जिस टाइम पर ये हुआ, जिस न- रात में या ना, नाइट में या दिन में, तभी यहाँ पर कोई भी नहीं था?
आते जाते रहते भगत, लेकिन उस समय नहीं होगा, कोई बरसात हो गई होगी क्या है पता नहीं है,
बट ये नाइट में हुआ है क्या दिन में हुआ है? लोगों का कहने का मतलब है दीदी हमारी इवनिंग के टाइम पे आई थी, ऐसे टाइम पे, और वो उस दिन नाइट में रुकी, उसके बाद में उसने खाना पीना खाया, सो गए, उसके बाद में उसने अ, उन तीन नराधमों ने चाय में कुछ मिला के दूसरे दिन
शाम के दिन ढलने के बाद आए थे, चाय में कुछ
पता नहीं अपने
उनको कुछ पिलाया, उसके बाद में उसके ऊपर अत्याचार किया. ये सच है क्या?
पता नहीं अपने से क्या भगवान जाने जो भी है, हम तो थे नहीं इधर।
बट यहाँ पर अब भी फिलहाल आप अकेले हो क्या?
हाँ, अकेले ही हैं, गाय माता है दस बारह,
और जब जब ये ये कुछ हुआ नहीं था उसके पहले भी आप अकेले ही रहते थे?
अकेले ही रहते थे।
मतलब पूरा मंदिर आप अकेले ही संभालते थे?
सब देख रहे, इतने साल हो गए, सब कैमरे वगैरह सब साधन लगा के रखा था।
मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल आता बाबांचं म्हणणं काय आहे ते. बाबांचं म्हणणं आहे की मी पहिल्यापासून इथे एकटाच असतो, आता पण एकटाच आहे, माझ्याबरोबर कोणीही नसतं. पण बाबा त्या त्या दिवशी म्हणजे पाच तारखेला बाहेर गेले होते आणि हा मॅटर जो झाला तो सात तारखेला झाला. जेव्हा माझ्या अक्षताताईवर जो अत्याचार झाला तो तीन नराधमांनी केला, तो सात तारखेला केला. आणि बाबांचं म्हणणं होतं मी तेव्हा इथे नव्हतो, मी कुठे गेलते बाबा तुम्ही?
अयोध्या
अयोध्येला
अयोध्या गेले होते. आता हे खरं आहे. आणि बाबा, आपला कॅमेरा चालू आहेत का बंद आहे?
अभी तो बंद हो गए, चालू
अभी बंद है, बट पहले चालू थे ना जब उस टाइम पे हो गया तो उसका सीसीटीवी फुटेज पुलिस वाले लेके गए रहेंगे ना?
चालू सब डी वी आर ही ले गए।
तो बाबांचं म्हणणं आहे की आपले जे सीसीटीव्ही जे आहेत ते आता बंद आहेत, कारण लोकांनी तोडले रागा रागामध्ये. बट जेव्हा तो प्रकरण झाला तेव्हा आपले कॅमेरे चालू होते आणि पोलिसांनी ते C D V R machine पोलिसां पोलिसांकडे जमा आहे असं बाबांचं म्हणणं आहे.
D V R machine D V R machine
अजून काय? ठीक आहे, बाबांचं बाबा जे काय बोलले ते तुम्ही सर्व ऐकलं असेल.
आता स्वतः
बाबांचं याच्यामध्ये काही दोष नाहीये. बट आता काय करणार, मठाला तर आमच्या कलंक लागला, कारण हिंदू धर्माचं मंदिर आहे आमच्या, त्यामुळे आता काय आपण यावर विषय मांडत बसणार नाहीत. आपण वरती जाऊन बघू कसं आहे, कुठे रूम आहे, काय कुठे झालं, त्याच्यावर थोडंसं डिस्कस करू, कारण त्याच्याशिवाय तर आपल्याला काही समजणार नाही. इथे तर काही दिसत नाही. बाबा ये क्या है, ये कौन सा रूम है?
धुनी है यहाँ लकड़ी
धोनी है. और आप यहाँ पर रहते हो?
नाही नाही यहाँ पे मठ ते हवन होतं, हवन हा हवन
हवन होतो का? और आप कहाँ पर रहते हो?
यही है।
यही रूम में रहते हो. और, और किधर रूम है इसके अलावा?
और कहाँ है वो गौशाला है कहाँ?
गौशाला है, वो चालू है क्या?
हाँ, गाय माता है।
और उसमें कोई पुजारी नहीं, मतलब उधर कोई रखन वाला कोई नहीं,
अभी बैठे हैं गांव वाले गाय के चारा मारा लाने वाले, सुन सेवा झाड़ू लगाने, गोबर हटाने, अभी सब चले जाएंगे गांव वाले।
वो रात में निकल जाते हैं. तो उस दिन ऐसा क्या हुआ क्या उस दिन कोई नहीं था?
की अक्षताईला त्यावेळेस तिथे येणं होतं आणि तो घटना घडली आणि त्या नराधमाने जो अक्षताईचा जो जो तिच्यावरती जो अन्याय अत्याचार केला तो अतिशय घृणास्पद आहे. आणि माझं तरी म्हणणं आहे की कधीही ताईनी कुठली ताई असू दे, कुठली भगिनी असू दे, तिने घरातनं कधीही वाद झाला, नवरा बायकोचा वाद असो, सासू सासऱ्याचा वाद असो, आई वडिलांशी वाद असो, कुणाचाही वाद झाला तर अशा ठिकाणी कुठे जाऊ नका की जिथं तुमच्या जीवास तिथं ओळखीचं कोणी नाहीये, तुमच्या जीवास तिथं धोका आहे.
तुम्ही
जरी मंदिर आहात, मंदिर असेल मला मान्य आहे, हिंदू धर्मामध्ये मंदिर हे पवित्र स्थान मानलं जातं, पण ह्या गोष्टीवरनं शिक्षण घ्या आणि ह्या गोष्टीतनं शाणे व्हा तुम्ही की मंदिरात जाण्यापेक्षा तुम्ही स्थानिक पोलीस चौकीमध्ये जा, झालेल्या घटनेची माहिती द्या. नाही तर आपल्या माहेरी आई वडील जिथं आपले नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, जे तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास आहे अशा लोकांची तुम्ही भेट घ्या आणि त्यांच्याजवळ या गोष्टी मांडा. अशा ठिकाणी मठांमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका. जर आज ही घटना घडू शकते तर उद्या दुसरी अक्षताई नको.
आणि हे बोलायचं की तुमच्या घरी कुठला कोइन्सिडेंट होतो नवरा बायकोमध्ये किंवा सासू सासऱ्यांमध्ये तुमच्या बरोबर, तेव्हा तुम्ही मंदिरात न जाता पोलीस स्टेशनला जा किंवा तुमच्या स्वतःच्या घरी जा. तुमच्या स्वतःच्या घरी जाल, तुम्ही सेफ राहाल. आणि सगळ्या भावांना बा म्हणजे बहिणीच्या भावांना आणि आई वडिलांना सांगणं आहे की जर तुमची मुलगी तुमच्या मुलीच्या सासरी ना तिला छळ होत असेल तर तुम्ही तिच्या घरी सांभाळ करा, नाहीतर तुमची मुलगी ही दुसरी अक्षता होणार शंभर टक्के. कारण असं नको व्हायला. बघितलं आज आपले मंदिर सुद्धा सेफ नाहीये. बाबा मैं आपको पूछना चाहता हूँ और एक क्वेश्चन है मेरा, क्या जो वो तीन नराधम है उनको फांसी होना चाहिए ना?
जी, फांसी सहमत है।
शंभर टक्के होना चाहिए. आप इसको सहमत है?
जी जी
क्योंकि जो मंदिर में हुआ है वो बहुत गलत हुआ है.
जी जी सहमत एकदम फांसी।
आप पूरे सहमत हो?
जी जी फांसी।
बघितलं आता बाबांचं पण म्हणणं तेच आहे की त्या तीन नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
कभी।
जसं आता रुपेशने सांगितलंच की त्या तीन नराधमांना आणि महाराजांना सांगितलं की फाशी झाली पाहिजे, तर अक्षरशः अख्खा महाराष्ट्रच नाही पण देशही ह्या घटनेने हळहळलेला आहे. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं असेल तर आज नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर जो आजूबाजूचा परिसर आहे महाराष्ट्रातल्या बहुतेक जिल्ह्यामध्ये घटना माहीत झालेली आहे आणि प्रत्यक्ष ह्या घटनेचा म्हणजे दखल शासनाने घेतलेली आहे. आणि शासनाला अशी माझी विनंती आहे की ह्या अशा गोष्टी घडण्यापेक्षा याच्यावरती तात्काळ निर्णय घ्यावा आणि जे सीसीटीव्ही बंद पडलेले ते चालू करण्यात यावे. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच जसं अक्षताईचं उदाहरण झालंय तसंच काल परदिवशी शिंदेताईची त्याच्यातही त्याच्यातही शासनाने किंवा त्याच्यातही महाराष्ट्र पोलिसांनी जाणीवपूर्वक आणि दक्षतेने काम करावं की अक्षताताईला न्याय मिळावा आणि हीच आमची इच्छा आहे.
तो नको विषय, तो नको, तो नको. आणि हे जे परप्रांतीय आपल्या मंदिरांमध्ये पुजारी म्हणून काम करतायत
त्यांची शहानिशा झाली पाहिजे.
हा त्यांची शहानिशा झाली पाहिजे, त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्णपणे झालं पाहिजे. ते किती वर्षापासून आहेत, केव्हापासून आहेत, याचं सगळं शहानिशा करून घ्या, त्याच्यानंतरच त्यांना पुजारी म्हणून मंदिरात अलाउड करा. जे दोन दिवसापूर्वी आलेले आहेत ते पुन्हा असंच काहीतरी कृत्य करून जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही शंभर टक्के ह्या प्रकरणात लक्ष द्या आणि आपल्या अक्षता ताईला न्याय मिळूनच द्या. हे स्वयंभू गणपती बनलेला आहे हा, आणि हा ऍक्च्युली दगड आहे, पण हे स्वयंभू गणपतीचा आकार घेतलेला आहे दगडाने आणि खूप मोठा आहे. मी तुम्हाला दाखवतो त्याला वरती कसं आहे. हा बघा, इथे बाजूलाच एक झरणा आहे आणि या झरण्याचा पण आवाज एवढा आहे आणि प्रॉपर मंदिराला लागून आहे हा झरणा. आता दगड यासाठी बोलतोय की माझा विश्वासच नाही राहिला की हा देव आहे, त्याच्यामुळे हा स्वयंभू दगड आहे, देव नाहीये. जेव्हा देव आम्हाला न्याय देईल, आमच्या बहिणीला न्याय देईल, तेव्हा आम्ही याला देव बोलणार, तोपर्यंत हा आमच्यासाठी दगड असणार आहे. स्पॉट आहे इथे बाबा हवन करतात. आणि बाबा तुम्ही इथे कधी हवन करता, म्हणजे डेली असतो की तुमचा फिक्स वार आहे?
रोज रोज हवन होता है और संध्या आरती भी होती है, अग्नि लगता है, अखंड धुनी है, चौबीस घंटा चैतन्य।
ही अखंड, बाबांचं म्हणणं आहे अखंड दोन्ही इथे चोवीस तास ते चालू असतं. आणि काय चालू असतं, हवन चालू असतं आणि
हवन
नहीं, धुनी चालू रहती, अग्नि चालू रहती।
हा दोन्ही चालू राहते बाबांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता. आणि बाबा इथे बसतात, झोपतात, इथे मंदिर आहे.
चालू आहे.
बाबा इथे जेव्हा गणेश चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थी अशा चतुर्थी असतात, म्हणजे गणपतीचे जे
अंगार
हाँ, भंडारा होता है यहाँ हर संकट, हर संकष्टी को भंडारा होता है, दिन में फलाहार होता है, प्रसाद कभी तस्मई कभी प्रसाद में बहुत हजारों लोग, बहुत
हा तेव्हा इथे काय काय होतं? और बहुत सारे लोग आते हैं गाव में से. बाबांचं म्हणणं आहे जेव्हा इथे चतुर्थी असेल किंवा काही प्रोग्राम असेल तेव्हा खूप सारे गावातून शंभर दोनशे स्थानिक येतात इथे पूजेसाठी आणि सर्व आशीर्वाद
स्थानिक नागरिक.
अंगारकी को तो हजारों आदमी थे अंगारकी,
घेतात. हजारो आदमी आते असं बाबांचं म्हणणं आहे.
अंगारकी के दिन बहुत
अंगारकी चतुर्थीला ऐकलं असेल तुम्ही. आता याच्यामध्ये बाबांचं काही हे नाहीये, बाबा बाबा तेव्हा इथे नव्हतेच.
माघी गणपति, माघी गणपति।
आम्हाला पण खूप वाईट वाटतं की बाबांना असे सगळे क्वेश्चन विचारायला, पण करणार काय, बाबांना तर विचारलंच पाहिजे, कारण बाबांशिवाय इथे कोणी नसतं आणि कोणी सांगूही शकत नाही. त्यामुळे बाबांना विचारणं खूपच गरजेचं होतं आणि बाबांनी पण आम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. हा बघा इथे बाबांचं किचन आहे, तुम्ही बघू शकता इथे बाबा जेवण वगैरे बनवतात आणि इथे असं काहीच नाहीये की जिथं आपण बाबांना काही दोष देऊ शकतो.
इथे सगळं इथे नारळ आहेत, इथे मोठी मोठी भांडी आहेत, पत्रावली आहेत, इथे सगळी मोठी मोठी भांडी आहेत. ही सगळी जेव्हा भंडारा असतो तेव्हा उपयोगी येतात. तुम्ही बघू शकता इथं भक्त येतात सगळे दर्शनासाठी, अजूनही लोकांच्या लोक येतात इथं दर्शनासाठी. बघ इकडे गोशाळा आहे, गोशाळेमध्ये जाऊया. हा बघ इकडून पण एक रस्ता उतरायला होता, आपण वरती गेलो होतो ना, इथून पण एक रस्ता उतरायला होता खाली. वाढत वाढत जातो आणि पंच पंच बरोबर बरोबर ना. हा बघा मित्रांनो, इथं दोन नल आहेत हे, आणि आमचे अक्षता ताईला आहे बघा, हे हे दरीन ढकलून दिलं हे बघा इथं समोर इथं. आणि आता आम्हाला इतक्यात अक्षता ताईला तिथून जो उतरणारा उचलणारा पंच होता, म्हणजे पोलिसांच्या बरोबर जो बातचीत करणारा तो पंच पण आम्हाला भेटला. त्याने आम्हाला अख्खी माहिती सांगली आता इतक्यान. तर त्याच्याबरोबर आम्ही भरपूर काही बोललो, आम्हाला बरीच काही माहिती भेटली, मी ती तुम्हाला नंतर Share करतो.
आता मी ऑन ऑन कॅमेरा सांगू शकत
हां, ती ऑन कॅमेरा आता मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत, बट
चौकशीच्या भागात.
भरपूर काही माहिती भेटलेली आहे. आणि हे कसं आहे, हे पोलिसांचं काम आहे, पूर्ण चौकशी करणं पोलिसांचं काम आहे. ते पोलीस चौकशी करतच आहेत, कारण त्या तीन नराधमांना पोलिसांनी ऑलरेडी जेरबंद केलेलं आहे. आणि पुढचं काय होणार आहे ते आता आपल्याला माहिती नाही, पण त्या तीन नराधमांना फाशी झालीच पाहिजे, बस आमची एकच मागणी आहे प्रशासनाकडे. आणि ही बघू शकता तुम्ही, ही आपल्या अक्षताताईची चप्पल आहे. कारण ही ज्या दिवशी अक्षताताईचं मॅटर झालेलं आहे सात तारखेला, त्या दिवसापासून ती इथेच चप्पल पडलेली आहे आणि ती शंभर टक्के अक्षताताईची चप्पल आहे. तुम्ही बघू शकता साडेसहा वाजलेले आहेत, अजूनही इथे उजेड आहे आणि आत्ताच जस्ट लाईटी लागलेले आहेत. इथं लोक आहेत, बाबाही काम करतात, इथं लोक पण आहेत. आणि त्या दिवशी ही लोक होती की नव्हती हेच माहिती नाही, कारण अक्षताताई सकाळी अकरा वाजता इथे पोहोचली होती आणि संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत ती आपल्या सी सी टी व्हीमध्ये दिसत होती. त्याच्यानंतर जो का कृत्य घडलेला आहे. हा बघा मित्रांनो तो स्पॉट, हाच तो स्पॉट जिथे माझी बहीण अक्षता भेटली. उद्या तुमचीही बहीण इथे भेटू शकते, कुठल्याही मंदिरात भेटू शकते. तुम्ही सतर्क राहा आणि आपल्या बहिणींची काळजी घ्या. चला आपण आता.